नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे पूजा आणि पूजाच रेसिपी व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मुलांना दुपारी खूप भूक लागलेली आहे आणि त्यांना काहीतरी चटपट खायचं आहे, तर आज झटपट बनणारी चटपट रेसिपी बघूया. आज आपण बघणार आहे वटाणा चाट. त्यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी वटाणा, बारीक चिरलेला कांदा, टमाटर, काकडी आणि कोथिंबीर. तेल छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण वटाणे छान तळून घेऊया. वटाणे असे तळायचे आहे की ते वरतून छान क्रिस्पी आणि आतमधून छान ज्युसी झाले पाहिजे. वटाणे छान तळले गेलेले आहे, ते आता आपण साईडने ठेवून घेऊया. एका प्लेटमध्ये काकडी, टमाटर, कांदा आणि वटाणे टाकून ते मिक्स करूया. त्यानंतर धनिया पावडर, मीठ, तिखट आणि नक्कीच वटाणा चाट आहे तर आपण चाट पावडर टाकूया. हे छान मिक्स करून घेऊया. त्यावर आपण छान कोथिंबीर टाकून घेऊया. ही झाली आपली झटपट चटपट वटाणा चाट तयार. मुलांना नक्की आवडेल, करून बघा. धन्यवाद.